नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत केज तालुक्यातील धर्माळा गाव. तर या गावामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून अवजार बँक जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. तर त्याचे काय काय फायदे झालेले आहेत, तर त्या संदर्भात इथं संबंधित शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक महोदय आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू. सर नमस्कार. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमच्या शेतकरी उत्पादक कंपनीचं नाव सांगा.
माझं नाव भागवत राजाराम कदम आणि आमच्या शेतकरी उत्पादक कंपनीचे नाव पवनप्रतीक ऍग्रो प्रोडूसर कंपनी लिमिटेड, धर्माळा.
ओके. तर आता ही जी काही अवजार बँक तुम्ही उभा केलेली आहे, हा ट्रॅक्टर आणि त्याच्याशी लागणारे जे काही अवजार, सगळे अवजारे आहेत, तर ह्याचा प्रकल्पाची एकूण किंमत किती आहे तुमची, किती खर्च आहे?
एकूण प्रकल्पाची किंमत 19,91,000 आहे.
बरं, आता मग ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते अनुदान किती भेटलं?
11,87,100 रुपये अनुदान भेटलेलं आहे.
बरं, मग ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे अवजार तुम्हाला भेटले?
याच्यामध्ये एक ट्रॅक्टर, नांगर, मळणी यंत्र, रोटावेटर, ट्राली आणि मोगडा आहे.
बर. हां. बर. पॉज करा आता. तर आता ही अवजार बँक येण्यापूर्वी तुमच्या गावातली एक परिस्थिती तुम्ही सांगितलं की फक्त गावामध्ये अशा प्रकारचं हा थ्रेशर नसल्या कारणाने फक्त एक पीक पद्धती होती. तर ती काय होती, म्हणजे फक्त कापूसच लागवड होत होती का?
फक्त कापूसच लागवड.
बर, म्हणजे त्याचं काय कारण, फक्त कापूस लागवड करायचं काय कारण?
कारण की बाकीच्या सुविधाच नव्हत्या ना.
बर.
जे समजा पेरणी यंत्र नव्हतं, मळणी यंत्र नव्हतं.
बर. बर.
कारण की दुसऱ्या गावाहून मळणी यंत्र आणून मळावं लागत होतं.
हां हां.
मग ती परगावचं यायचं म्हणल्यानंतर टायमाला येत नव्हतं.
हो.
मग ते आता गावातल्या गावात असल्यामुळं ती काय सकाळी काढलं तरी संध्याकाळी मळून भेटते.
बर बर.
त्याच्यामुळं
म्हणजे ह्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही जे काही अवजार बँक उभी केली आणि त्याच्यातून जे काही हे हार्वेस्टर म्हणजे थ्रेशर जे काही घेतलं तुम्ही, तर त्याचा फायदा असा झाला की लोकांनी कापूस पिकाऐवजी सोयाबीन, राजमा हे सुद्धा पीक पद्धती जे ते अवलंब केली समजा. बरं. आता ही BBF यंत्र जे आहे तर ह्याचे काय फायदे तुम्हाला म्हणजे जाणवले किंवा कशा पद्धतीने?
हे BBF यंत्राचं एकच वैशिष्ट्य आहे.
हां.
पहिले जे पेरणी यंत्र आहे त्याचं सोयाबीनचं बी एकरी 30 ते 35 किलो लागत होतं.
बर. बरोबर आहे.
हे BBF मुळे 20 ते 22 किलोमध्ये एक एकर निघतं.
बर.
आणि विशेष म्हणजे त्याचा एकतर खर्च वाचला बियाणाचा, दुसरं असे म्हणजे दाट होत नाही.
हो. हां, दाट होत नाही म्हणजे टोकन पद्धत.
आणि